हंगाम संपत आला, एफआरपीपासून शेतकरी अद्यापही वंचितच. ऊस दराप्रश्नी प्रशासनानं हस्तक्षेप करावा, युवा सेनेचे निवेदन. पंढरपूर तालुक्यातील कार्यक्षेत्रातील ऊस दराचा प्रश्न आता गंभीर बनला आहे. हंगाम सुरू होऊन 3 ते 4 महिने उलटून गेली तरी देखील अद्यापही अनेक ऊस उत्पादक शेतकरी ऊस बिलापासून वंचित आहे. ऊस गाळपास जाऊन कित्येक दिवस होऊनही त्यांना एफआरपी रक्कम अद्याप मिळालेली नाही. शेतकरी बांधवांच्या याच प्रश्नाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देत आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत बोलताना शिवसेनेचे युवा सेनेचे सडेतोड वक्ते रणजित बागल काय म्हणाले ते पाहूया.
पंढरपूर तालुक्यातल्या ऊसाच्या दराचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून हंगाम सुरू होऊन देखील ऊस दराच्या बाबतीत कारखानदार उदासीन असल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्याला ऊसाचा दर हा वेळेत मिळाला पाहिजे व त्यातून शेतकऱ्याला तो जो ऊस दर आहे त्यातून मिळणारे पैसे आहेत ते त्याचा सत्कारणी लावता येईल, यासाठी आम्ही आज कारखानदारांना सरकारने कुठंतरी जरब बसवावी आणि ऊस दर हा वेळेवर मिळावा आणि पंढरपूर तालुक्यातील कार्यक्षेत्रामध्ये जे जे कारखानदार आहेत त्यांनी ऊसाचा दर तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे.